डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड, आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे पोट निवडणूक. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये अठरा मे दोन हजार अठरा रोजी प्रसिद्ध झालेली आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या पोटनिवडणुका आपल्याला माहिती आहेत. विशेषतः सदरील प्रतिनिधी मृत्यू पावल्यानंतर त्या ठिकाणी पोटनिवडणूक होते. पण याचा राजकीय पक्ष कसा फायदा घेतात यावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजची वात्रटिका आहे पोट निवडणूक. घरातली रिकामी जागा घरातूनच भरून काढली जाते एकमेकांच्या सौजन्याने. घरातली रिकामी जागा घरातूनच भरून काढली जाते. राजकीय सौजन्य म्हणून निवडणूक तरी कुठे लढली जाते. राजकीय सौजन्य म्हणून निवडणूक तरी कुठे लढली जाते. निवडणूक तरी कुठे लढली जाते. बिनविरोध. पुन्हा एकदा पहिलं, घरातली रिकामी जागा घरातूनच भरून काढली जाते. घरातली रिकामी जागा घरातूनच भरून काढली जाते आणि राजकीय सौजन्य म्हणून निवडणूक तरी कुठे लढली जाते. राजकीय सौजन्य म्हणून निवडणूक तरी कुठे लढली जाते. निवडणूक तरी कुठे लढली जाते. सदरील वात्रटिकेचं पुढचं, दुसरं आणि शेवटचं कडवं. घराणेशाहीला घराणेशाहीचे, घराणेशाहीला घराणेशाहीचे इथे राजरोस सौजन्य असते. घराणेशाहीला घराणेशाहीचे इथे राजरोस सौजन्य असते. पोराबाळांच्या पाठीशी दिवंगत आईबापांचे पुण्य असते. दिवंगत आईबापांचे पुण्य असते. हे राजकीय पक्ष परस्पर ठरवतात, याच्या लेकराला याच्या लेकीला आपण बिनविरोध काढू, कुणीही निवडणूक लढवायची नाही. याच संदर्भानं लिहिलेलं हे दुसरं कडवं पुन्हा एकदा. घराणेशाहीला घराणेशाहीचे, घराणेशाहीला घराणेशाहीचे इथे राजरोस सौजन्य असते. घराणेशाहीला घराणेशाहीचे इथे राजरोस सौजन्य असते आणि पोराबाळांच्या पाठीशी दिवंगत आईबापांचे पुण्य असते. पोराबाळांच्या पाठीशी दिवंगत आईबापांचे पुण्य असते. दिवंगत आईबापांचे पुण्य असते. म्हणूनच आजच्या वात्रटिकेचं नाव आहे पोट निवडणूक. संपूर्ण वात्रटिका पुन्हा एकदा.
घरातली रिकामी जागा घरातूनच भरून काढली जाते. घरातली रिकामी जागा घरातूनच भरून काढली जाते आणि राजकीय सौजन्य म्हणून निवडणूक तरी कुठे लढली जाते. राजकीय सौजन्य म्हणून निवडणूक तरी कुठे लढली जाते. निवडणूक तरी कुठे लढली जाते. पुढचं दुसरं आणि शेवटचं कडवं. घराणेशाहीला घराणेशाहीचे इथे राजरोस सौजन्य असते. आज तुमच्यासाठी आम्ही सोडतो, उद्या वेळ आली तर आमच्यासाठी तुम्ही ही जागा सोडा. म्हणून घराणेशाहीला घराणेशाहीचे राजरोस सौजन्य असते. घराणेशाहीला घराणेशाहीचे इथे राजरोस सौजन्य असते. पोराबाळांच्या पाठीशी दिवंगत आईबापांचे पुण्य असते. पोराबाळांच्या पाठीशी दिवंगत आईबापांचे पुण्य असते. आईबापांचे पुण्य असते. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं पोट निवडणूक.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.